नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांच्या पथक प्रयत्नांना यश. जुळे सोलापुरातील विशेष करून प्रभाग सव्वीस मध्ये हद्दवाढ झाल्यापासून ड्रेनेजची कामे अर्धवट झाली होती. अनेक नगरातील नागरिक यांनी ड्रेनेजसाठी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांच्याकडे लेखी निवेदने सादर केलेली होती व प्रत्यक्ष पाहणी करावी म्हणून विनंती केल्या होत्या. त्यांच्या विनंतीला मान देऊन प्रभाग सव्वीस मधील सदरील नगरात प्रत्यक्ष पाहणी करून कृष्णा कॉलनी, रोहिणी नगर भाग एक, द्वारका नगर, उद्धव नगर भाग एक व दोन, रेणुका नगर, सुभाष शहानगर, गुरुदेव दत्त नगर भाग एक ते सहा, रत्नमंजिरी नगर, बंडप्पा नगर, राहुत वस्ती अशा अनेक नगरामध्ये प्रत्यक्ष पाहणी करून सोलापूर महानगरपालिकेतील अधिकारी यांना ड्रेनेज समस्यांबाबत लेखी निवेदन दिले होते. त्या कामाचा एस्टिमेट महानगरपालिकेने तयार करून शासन दरबारी पाठवण्यात आला होता. शासनाच्या मूलभूत सुविधा व सवर्ण योजना, नगरोत्थान योजनेतून सदर कामे मंजूर होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून अनेक नगरामध्ये ड्रेनेजचे कामे सुरू झाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्याचाच एक भाग म्हणून उद्धव नगर बाग एक मध्ये नागरिकांच्या वतीनं नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला व त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
उद्धवनगर भाग एक इथं आम्ही आलेलो आहोत आणि जे आत्ताच आमचे नागरिक सांगितले परीट भाऊ आणि कोळी काका आणि इतर माझे सहकार्य सर्व प्रभागातील नागरिक आणि महिला वर्ग सर्वजण येऊन माझ्या घरी येऊन मला निवेदन दिले होते की आम्ही खूप इथं इतकं म्हणजे सर्व सोयी असून आम्हाला ड्रेनेज आणि रस्ता नाही आहे. त्याच्यामुळे मी पावसाळ्यातसुद्धा येऊन पाहणी केले होते. पाहणी केल्यानंतर मी ते सर्व सुवर्ण सुवर्ण योजनेतून हे शासनाच्या योजनेतून आम्ही हे काम करून घेतलेलं आहे आणि आज या कामाला सुरुवात झाली. इथले नागरिक खूप खुश आहेत आणि असंच वारंवार मी मला नागरिक जेव्हा भेटते तेव्हा त्यांच्या मी व्यथा ऐकून घेते आणि त्यांचा पाठपुरावा करून त्यांचे कामं पूर्ण करून द्यायचं आश्वासन दिल्यासारखं मी करूनच दाखवत असते ते की असं नाही की बोलले आणि मतदान पुरतं आले आणि गेले असं नाही आहे. मी त्या सामान्य वर्गातूनच मी सुद्धा आहे आणि त्यामुळे सामान्य वर्गातील लोकांचे जे हाल होतात ते मला चांगलं माहीत आहे आणि ते हाल बघूनच मी येथे पहिला कामाची त्यांची गती घेत असते आणि त्याप्रमाणे माझं जवळजवळ प्रभाग सव्वीसमध्ये दोनशे चोपन्न नगर आहेत. त्या दोनशे चोपन्न नगरमध्ये जवळजवळ एक एकशे सत्तर ते ऐंशी नगराचे कामं झालेले आहेत. ती निवडून आल्यापासून सतत आता आठवा वर्ष आहे. आता आम्हाला दोन वर्ष झालं आमचं हे पद नाही आहे, तरीसुद्धा पद नसताना सुद्धा नागरिकांचे नागरिक एकच म्हणतात, मॅडम तुमच्याशिवाय काम होणार नाही म्हणून असं माझ्याकडे तर, कारण का त्यांना माहीत आहे मॅडम काम करून देतात आणि दुसरे कोणीच कामं करून देत नाही. त्याच्यामुळे मी सरकारांना आणि शासनांना वर वर सुद्धा आमच्या मुख्यमंत्री महोदय साहेबांना सुद्धा आणि आमचे जे सर्वच पक्षाचे वगैरे सर्वच आमदार खासदार असू दे, सर्वांना आम्ही सांगून निधी कुठून तरी कशी का होईना उपलब्ध करून कामच मार्गी लावायला लागले आणि कामं झालेत. मी खूप खुश आहे आणि नागरिक सुद्धा खुश आहे.
नगरसेविका सौ राजश्री चव्हाण या निवडून आल्यापासून प्रथम पाण्याची पाईपलाईन टाकून दिली व आता प्रत्यक्ष ड्रेनेजचे काम सुरू केले असून लवकरच शासनाच्या मूलभूत सुविधा व सवर्ण योजना नगरोत्थान योजनेतून अंतर्गत रस्ते करण्यात येईल व त्याचा पाठपुरावा सुरू असून अनेक कामे मंजूर आहेत असे ठोस आश्वासन दिलेले असून अशा नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन प्रत्यक्ष पाठपुरावा करणाऱ्या कर्तव्यदक्ष नगरसेविका आम्हाला लाभल्या हे आमचे भाग्य समजतो असे मनोगत व्यक्त केले.
वस्ती वाडी वस्ती होत असल्यामुळं रहिवासी चांगले यायला लागलेत, घरं चांगले व्हायला लागलेत, पण खड्डे आणि ड्रेनेज लाईन रस्ता का होत नव्हता. पण ह्या वेळेस मी माझ्या सहकार्य आणि वस्तीतील माझी व्यक्ती कोळी काका व मी स्वतः माजी नगरसेवका राजश्री चव्हाणताई व अनिल चव्हाण मेंबर यांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही विनंती केलं आणि त्यांच्या प्रयत्नातून आज आमच्या उद्धवनगर भाग एकमध्ये हा माझ्या एरियातला मी जे काही सांगितलं होतं त्यांना त्या नियोजनानुसार त्यांनी ड्रेनेज लाईन झालं आणि रोडचं कामही करतो म्हणून आता सध्या आम्हाला आश्वासन दिलेत आणि सध्या ड्रेनेजचं चेंबरचं काम इथं सध्या समोर चालू आहे. आणि आज माझ्यासोबत ताई बी आहेत आणि चव्हाण मेंबर साहेब आहेत आणि गल्लीतील माझे सहकारी सर्व व्यक्ती आहेत.
तसेच पंचवीस जानेवारी रोजी संविधान अमृत महोत्सव असल्याने प्रत्येक घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गौरव भाषण आणि संविधान उद्देशिकेचे वाचन केले व त्याबाबत जनजागृती केली. त्यावेळी कोळी काका, परेड सर, विशाल माने, राठोड साहेब, शिवा वाघमारे, मनोज गायकवाड, कोळी काकू व इतर नागरिक उपस्थित होते.
संविधान उद्देशिका आम्ही भारताचे भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकाचा
भारताचे संविधान उद्देशिका आम्ही भारताचे भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांचा सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय न्यायविचार अभिव्यक्ती.
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्यायविचार अभिव्यक्ती.